सुप्रभात. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठको, चिंतन किरण क्रमांक एकतीस, साधू सरितेचे वाहने. साधू सरितेचे वाहने. साधू कैवल्याने साधू कैवल्याने स्वदेशीच राही या चिंतनात सत्ययुगातील सर्वच माणसे साधुत्वात वाहणारी साधुत्वाच्या प्रवाहात असतात हे पाहत पाहत आपण पुढे सरकत आहोत. खरे तर आपण साधू सरितेतील साधू हीच सरिता किंवा साधू हीच वाहती नदी. खरे तर आपण साधू सरितेतील अमृत बिंदू चाखत आहोत. ध्यानात घ्या, साधू, साधुत्व, त्याची दिनचर्या, त्याचे चालणे, वागणे, बोलणे या साऱ्यातच एक अनन्यसाधारण विशेषता असते. साधूच्या किंचितही हालचालीला महत्व आहे, कारण ते ब्रह्मचैतन्य असते. साधूची हालचाल ही ब्रह्मचैतन्याची सळसळ असते. साधू म्हणजे केंद्र नव्हे, साधू म्हणजे नव्हे ज्ञानेश्वर, नव्हे जे कृष्णमूर्ती, नव्हे तुकाराम, नव्हे रमण महर्षी, नव्हे शंकर महाराज. तर साधू म्हणजे केवळ साधू. वरील सर्व साधू संत होतेच, मात्र त्यांची नावे म्हणजे केंद्राचे स्मरण नव्हे, तर तो केवळ पत्ता आहे. तो पत्ता आहे नावाचा. साधुत्वाचा पत्ता समजणे, मिळणे, आकळणे यासाठी आपल्या अंतःकरणात साधुत्वाचे निरंजन तेवत असावे लागते. दर्शनी केंद्रीय नावे विसरून साधुत्वाचा पत्ता समजणे म्हणजेच आत्मविद्या अवगत होण्याच्या दिशेने टाकलेले पहिले पाऊल असते. याचे कारण उघड आहे, ते म्हणजे अशी नावे किंवा केंद्रे जो विसरू शकतो तो स्वतःला स्वकेंद्राला किंवा मीला विसरतोच विसरतो. असा मी विसरलेला मग शोध घेऊ लागतो. तो चिंतनात म्हणतो कोहम म्हणजे मी कोण. त्याचे चिंतनात उत्तर मिळते सोहम म्हणजे मी तो आहे किंवा I am that किंवा तत्वमसी. कधी कधी आणखी एक विलक्षण पद्धतीचे उत्तर मिळते. कोहमला उत्तर मिळते नाहम, मी असा अस्तित्वातच नाही. तर खरा मी असा अस्तित्वात नाही हेच ते कोहमचे खरे खरं उत्तर आहे. आणि मी अस्तित्वात नाही तरी सुद्धा काय काहीतरी आहे असं जाणवतं, त्याला मग अल्टिमेटली आपण सोहम म्हणजे दॅट म्हणतो. तर कोहमचं खरं उत्तर नाहम असं आहे. आणि मी जिथे नाही तिथे काय आहे ते सांगता येत नाही, म्हणून त्याला the that म्हणून सहा म्हणतात. आता सहा अहम म्हणायची गरज नाही, फक्त तत् एवढं म्हटलं तरी ते पुरेसं आहे. तर तो चिंतनात म्हणतो कोहम म्हणजे मी कोण, त्याचे चिंतनातच उत्तर मिळते सोहम म्हणजे मी तो आहे किंवा I am that किंवा तत्वमसी. मग त्याच्या हेही लक्षात येते की खरे तर वर उल्लेख केलेले सर्व साधू संत आणि इतरही सारेच्या सारे साधू संत वास्तवात त्याच्यातच सामावलेले आहेत. साधू संतच काय तर अखिल सृष्टी, विश्व, ब्रह्म, जडचेतन सारेच्या सारे केवळ त्याला त्याच्या अंतरंगातच व्यापून असलेले आणि तो स्वतः मात्र त्या बाहेरही उरलेला आहे असे त्याला दर्शन होते. तो स्वतः इतका अमर्याद होतो की गर्द निळ्या आकाशात अगणित ग्रह तारे चमकत तरंगत असावेत, पण निळे आकाश मात्र त्या बाहेरही अमेयत्वाने असावे. अगदी तसेच सारे विश्व त्याच्या स्वतःच्या निलाकाशात एखाद्या तेजस्वी बिंदूप्रमाणे चमकताना दिसावे, पण तो मात्र त्याही बाहेर अमर्याद असावा. नव्हे, तो असा बाहेर आहेच असे तो पाहतो. हीच ती ब्रह्मत्वाची असीम जाणीव किंवा साधुत्वाचे म्हणजेच निज स्वरूपाचे एकमेव कैवल्य दर्शन. असा जो जो कोणी असतो तो रंगरूप नावाने दर्शनी वेगवेगळा भासला तरी तो असतो एक आणि एक साधूच. तो असतो ब्रह्म ज्याच्यात सामावलेले आहे. असा उदार व्यापक अमेय मोजता न येणारा विश्वपुरुष की जो सर्वात असूनही सर्वातीत असतो. असा जो जो कोणी असतो तो निःसंशय ब्राह्मण होय. ब्रह्म जाणणारा ब्रह्मज्ञानी आणि स्वतःच ब्रह्म व्यापून त्याही त्या बाहेरही जो उरलेला तो ब्राह्मण. ब्रह्म जाणणारा, ब्रह्माचं ज्ञान असणारा आणि स्वतः ब्रह्म व्यापून त्या बाहेरी ब्रह्माचा विस्तार आपल्याद्वारे करणारा असा तो ब्राह्मण. असे ब्राह्मण मध्यान्नीच्या प्रखर सूर्यप्रकाशात तरी सापडण्याची सुतराम शक्यता आज आहे काय? चिंतनात राहा. जर आपणाला कुणी असा सापडेल तर तो निःसंशय साधू समजावा. तसेच आपणाला साधू सापडला तर असा साधू ज्याला सापडला तोही स्वतः निःसंशय साधूच आहे. कारण आपण मागच्या चिंतनात हेही पाहिले आहे की वाल्याला नारद भेटून त्याचा वाल्मिकी झाला. या पाठचे इंगित हे आहे की वाल्यात वाल्मिकी प्रथमच नांदत होते, त्याच्यातही साधुत्वाचा स्पंद होताच होता. चला तर साधू सरितेच्या प्रवाहातून पुढे जाऊया. विश्वाने काय तरंग उमटतात ते पाहूया. जात पात कुल धर्म देश असे साधूला काही नसतेच नसते, तर तो केवळ स्वदेशी म्हणजे आत्मरत असतो. तो अखंड एकमेव आत्मा असतो. येथपर्यंत मागच्या प्रवासात आपण आलो आहोत. आता पुढे साधूची स्थिती काय असते ते बघा. बोलण्यासारखे सदा नित्य बोले, जनहिता कारणे निशब्द ब्रह्म बोले, जेव्हा ना बोले तेव्हा साधू मुखा आहे, साधू मुखा आहे, ब्रह्म गुळ ताकत आहे, साधू नेणत आहे, साधू नेणत आहे, परी एक ब्रह्म साधू जाणत आहे, अक्षर परब्रह्मी विश्वी वाहत आहे, नाद एक मधुर सदा गुंजत आहे, ऐशा मधुर नादे साधू ऐकत आहे, अनाहत अविनाशी नाद ऐकत आहे. नाद ऐकताना नाद ऐकताना आत्ममग्न साधू नाग ढोलत आहे, समाधीत आहे समाधीत आहे, बाह्य येत आहे तेव्हा ब्रह्म बोलत आहे, ब्रह्मीचा हा नाद शब्दबद्ध करी, अक्षर व्यापार साधू सदा करी, ऐशा व्यापारी कदा तूट नाही, कदा फूट नाही, कदा घट नाही.
साधू ऐसे जैसा विश्वाचा वाणी, फुकाची ही वाटे ऐसी विश्ववाणी, फुकाच्या सुखाचा ऐसा हा व्यापारी, विश्ववाणी वाटे उदार व्यापारी.
आलं का?
या षटकाचा म्हणजे या सहा ओव्यांचा अर्थ आपणाला सहज उलगडण्यासारखा आहे. काय आहे तो? साधू संत नेहमीच तत्वाचे बोल बोलत असतात. जीवन व्यवहार, भौतिक सुखोपभोग, विषय वासना, षडविकार त्यांच्या पूर्तीबाबत ते बोलत नाहीत. त्याचे कारण त्यांना माहीत असते की त्या साऱ्यांची पूर्ती एकतर सर्वस्वाने सर्वस्वी कधीही होऊ शकत नाही. कारण या गोष्टी अधिकाधिक मिळणे म्हणजे अधिकाधिक असमाधान किंवा असंतोषात वाढ असाच त्याचा अर्थ असतो. तहान लागल्यावर जर अतिशीत पाणी प्यायले तर तहान वाढतच जाते. तसेच आहे भौतिक सुखोपभोग वृद्धी, भौतिक सुखोपभोग वृद्धी संतोष वाढवत नसून संतोषात त्यामुळे अधिकाधिक कमतरता निर्माण होते. अतएव अंती दुःखमय जीवनच भोगावे लागते. साधूंना तर अखिल जीवनच संतोषमय करायचे असते, म्हणून ते अबोलण्यासारखे म्हणजे बोलू नये ते बोलतात. त्याची बोलू यातील बोलू नये ते याचा अर्थ नीट ध्यानात घ्या. सर्वसाधारणपणे आपल्या देव साधू संत यांच्याकडे मागण्या असतात. सर्वसाधारणपणे आपल्या देव साधू संत यांच्याकडे मागण्या असतात. त्या सुखोपभोग पूर्तीच्या धनधान्य पुत्र पौत्र सत्ता मत्ता प्राप्ती याबाबतच्या साधूला माहीत असते की ही मागणीच चुकीची आहे. तहानेने कोरडा पडलेला घसा पाण्याने शांत होतो, पण अतिशीत म्हणजे फ्रीजच्या पाण्याने तो अधिकाधिक कोरडाच होतो. अगदी त्याच पद्धतीने क्षुधार्त तृषार्त अशा सुखोपभोग मागणी करणाऱ्याला तत्वाने शांती मिळते. मात्र तू अमके तमके केल्यावर तुला पाहिजे ते मिळेल असे सांगणाऱ्या भगत मांत्रिक जादूटोणा करणाऱ्या किंवा इतरांच्या अगतित अगतिकतेचा फायदा गैरफायदा घेणाऱ्या बैरागी बुवा किंवा झोटिंगांकडून मिळते ते वाढत्या प्रमाणात असमाधानच असंतोषच ध्यानात घ्या. साधू एका तत्वबोधाखेरीज म्हणजे परमशांतीखेरीज काही देत नाही व देणारी नाही. कारण तसे करणे म्हणजे पीडित दुःखी कष्टी असलेल्यांची तहान भूक पीडा कमी न करता ती वाढवण्यासारखीच असते. म्हणूनच वरवर साधू न बोलावे ते बोलतो असे वाटते तरी खरे तर तो विषयोपभोगाने क्षुधार्त तृषार्त माणसासाठी तत्वरूपी जल शांती वचन बोलून उत्तम कार्यच करीत असतो. फक्त आपणाला वाटते की मागणी तसा पुरवठा करणारा भगत चांगला, हा आपला दोष आहे. साधूची शांती प्राप्त होण्यासाठी किंचित का होईना आपल्यामध्येही शांतीचे दोन चार बिंदू असावे लागतातच. म्हणूनच साधू सदा सर्वदा त्यागाचे बोल बोलतो.
मागणारा भोग मागतो आणि साधू त्याग देतो. मागणारा भोग मागतो आणि साधू त्याग देतो. त्यालाच म्हणायचे अबोलण्यासारखे सदा नित्य बोले, त्यागाचे बोल, जनहिताचे बोल, ज्याने अंतिम संतोष सर्वांना प्राप्त होतो. तर निशब्द परमशांत ब्रह्माच्या शांतीबाबत बोलून जे सर्वसाधारणपणे निशब्द ब्रह्माची जी परमशांती आहे त्याबाबत इतर कोणी बोलत नाही, म्हणूनच म्हटलेले आहे अबोलण्यासारखे सदा नित्य बोले. ब्रह्माबद्दल कुणाला माहितीच नसते तर ब्रह्माबद्दल बोलणार काय? साधूला ब्रह्म, परमब्रह्म, शांती सर्व माहीत असल्याने तो त्याचे बोलतो आणि ते दुर्मिळ असल्याने आपण असं म्हटलेलं आहे अबोलण्यासारखे सदा नित्य बोले. तर असा हा साधू निशब्द परमशांत ब्रह्माच्या शांतीबाबत बोलून सर्व सृष्टीतील जडचेतनाला शांती संतोष देऊ पाहतो. मात्र जेव्हा साधू बोलत नाही तेव्हा तो परमशांतीरूपी अमृत चाखत असतो. मुक्याने गुळ चाखावा, चवीचा रुचीचा आस्वाद घ्यावा, पण सारे मुकेपणाने कसे असते साधूचे. तो समाधीत असेल तेव्हा तो साधू गुंगा खाये गुड या पद्धतीने मोन्याने गुळ चाखावा, त्याची चव कळावी पण बोलू नये, अशी साधूची स्थिती असते. साधू बाह्य विषयांबाबत पूर्ण अज्ञानी असतो किंवा काहीही जाणत नाही. मात्र त्याला एक निश्चित माहीत असते की त्या विषयांची पूर्ती होऊ शकत नाही, त्यात समाधान संतोष असूच शकत नाही. मात्र ब्रह्मशांती, ब्रह्मज्ञान मात्र त्याला अगदी पूर्णता अवगत असते, त्यात तो स्वयंसिद्ध असतो. विश्वात अनादी कालापासून होऊन गेलेल्या संत महंत ऋषी मुनी यांची अक्षर अविनाशी वाणी भरून राहिली आहे. अशी वाणी ब्रह्मलीन झालेला साधू ऐकत असतो, त्यात तन्मय असतो. अशा मधुर विश्ववाणीचा आस्वाद घेत घेत ती जी अनाहत म्हणजे आघाताखेरीज उमटलेली व अविनाशी आहे, आत्ममग्न ब्रह्मलीन साधू नाग डोलावा तसा तो अनाहत नाद ऐकता ऐकता डोलत असतो, तो समाधीमग्न असतो. असा समाधीतून बाहेर आल्यावर लगेच तो ब्रह्माचा उद्गार करतो, जो अज्ञानी जनांना अबोलण्याजोगा वाटतो. त्याग हेच भोगाचे उत्तर आहे हे साधू पुन्हा पुन्हा सांगत असतो. जो भोगाची मागणी करतो त्याला साधू त्याग देतो आणि त्याला शांती देतो. म्हणजे मागितलं एक आणि दिलं दुसरं असं जरी वाटलं तरी भोगाचा हेतू काय असतो? भोग भोगून शांत व्हावं. पण भोग भोगून माणूस शांत होत नाही, तर जेवढे भोग भोगावे तेवढा भवरोग या विश्वातील रोग वाढत जातो. म्हणून भोगाला त्याग हे खरे औषध आहे, ते साधू देत असतो. ते तुम्हा आम्हाला पटले नाही तरी आपल्याला कल्याणकारक ते श्रेयस तेच साधू देत असतो. तर अशी ब्रह्मात भरून वाहणारी ब्रह्मवाणी किंवा विश्ववाणी शब्दबद्ध पद्यबद्ध करून साधू तिचा अक्षर म्हणजे अविनाशी शाश्वत पद्धतीने व्यापार करीत असतो.
हं.
अक्षरशः जगासाठी तो त्या विश्ववाणीची लयलूट करीत असतो. त्याच्या या व्यापारात त्याला कधी तूट फूट घट तोटा येतच नाही, कारण ब्रह्मवाणीला थांबणे कधी भाग पडतच नाही. ती तर साधुवाणी आहे, साधू सरिता आहे, ती अनादिकालापासून अनंतापर्यंत सतत वाहतच राहणार आहे. अशी सतत वाहणारी साधू सरिता आहे म्हटल्यावर त्यामध्ये घट तूट तोटा खंड येऊच कसा शकतो? हेच आहे सातत्यपूर्ण चिंतनाचे रहस्य. ही तर आहे साधू सरिता. तर अखिल जगाचा हा वाणी किंवा व्यापारी तुमच्या आमच्यासाठी अगदी निरपेक्ष सुखाची विश्ववाणी वाटत आहे. अगदी अनायास विनामोल मिळू शकणाऱ्या परंतु अनमोल सुखाचा खजिना तुमच्या आमच्यासाठी ज्यामुळे उघडला आहे, अशी ही विश्ववाणी तो उदार साधू विश्ववाणी परमेश्वर अनंत हस्ते कमलावराने देता किती घेशील दो कराने या लयीत वाटत फिरत आहे. तर तुमच्या आमच्यासाठी अनमोल सुखाचा खजिना तुमच्या आमच्यासाठी ज्यामुळे उघडला आहे अशी ही विश्ववाणी तो उदार साधू ही विश्ववाणी परमेश्वर ज्याप्रमाणे अनंत हस्ते कमलावराने देता किती घेशील दो कराने अशी आपली अवस्था करून सोडतो, त्या लयीतच हा साधू ही विश्ववाणी वाटत फिरत आहे. मेघाने निरपेक्ष वृष्टी करावी, सूर्याने निरपेक्ष तेज उधळावे, त्याच प्रकारे ही साधूंची विश्ववाणी मेघवृष्टी तुम्हा आम्हा सर्वांसाठी अनायसे प्राप्त झालेली आहे. तिचा ज्याला लाभ घेता येईल तो खरोखरच धन्य होय. चिंतन किरण क्रमांक बत्तीस, शीर्षक आहे अमृतयोग. साधू सरितेचे वाहने या संवादात आपण साधूची लक्षणे त्याच्या परिचित खुणा पाहिल्या.
अमृत योग.
त्या प्रवाहात आपणाला बरेच खोलवर झोकून द्यायचे आहे. अगदी अविरत क्षणभरी न थांबता, विश्रांती न घेता अनिमिषतेने हे कार्य आपणाला सहज भावे करायचे आहे, साधायचे आहे. हे साधणे म्हणजेच साधू आकळणे. साधू आकळणे म्हणजेच आपल्यातील साधुत्वाचा मूळ स्पंद आपणाला कळणे, जाणवणे आणि त्या स्पंदाला आपण अधिकाधिक फुलवणे होय. असे करता करता त्या साधूच्या प्रदेशातील आपण एक वाटसरूच पथिक होणार आहोत. तर साधू प्रदेशात भटकंती भ्रमंती करणारे आपण मुक्त भ्रमर आहोत. आणि भ्रमर जसा फुलातील मध प्राशन करून स्वतः आनंदी होतो, अगदी तसेच या साधू प्रदेशातील साधुत्वाच्या पुष्पाचा मध चाखून आपण तृप्त होणार आहोत. साधूंचे साधुत्व चाखता आले ती अवीट गोडी आपण अनुभवू शकलो तर ते अमृत पानच असेल. या योगालाच अमृत योग म्हणतात. आता विश्ववाणी काय सांगते ते पहा. मागच्या विश्ववाणीच्या षटकात म्हणजे सहा पद्य कडव्यात आपण असे पाहिले की अमूल्य विश्ववाणी किंवा परमेश्वरी वाणी अगदी अनायसे आयती फुकटची वाटण्याचे कार्य हे साधू संत विश्व आणि किंवा विश्वाचे व्यापारी आपणासाठी करीत आहेत. तरी हेही कार्य ते अगदी निस्पृहतेने इदं न मम या अकर्त्याच्या भावाने केवळ ईश्वर दत्त जबाबदारी या भूमिकेतून पार पाडत आहेत. वास्तवात असे साधू संत दुसरे तिसरे कुणी नसून खरे खुरे पृथ्वीवरचे देवच आहेत हे साधू संत. सुजन हो, जरा नीट ध्यान द्या इकडे. ऐसा हा व्यापारी स्वयंदेव आहे, तुमचे घर पुसवणी आयता आला आहे. ओळखण्या माझी चूक होई जरी, ऐसा हा अतिथी दूर जाई अंतरी. म्हणून म्हणतो सावध चित्ती राहे, लक्ष देऊनी अलक्षासी पाहे. बहु खुणा ऐशा सांगितल्या आहे, एक तरी खूण खूण गाठी आहे. तेव्हा तो कळेल साधू आकळेल, साधू आकळेल तुम्हा देव भेटेल. देव घेऊनी साधू आला आहे, घ्याओ घ्याओ बहु आर्जवित आहे. साधूचे सदा सर्व क्षेम आहे, तुमचेही कारणे देव आणल आहे. दुर्लक्षिता साधू काय जाय त्याचे, दुर्लक्षिता त्याचे अहित तुमचे. साधू दिगंबर परिदेत आहे, हित वाटत आहे सदा फिरत आहे. साधू चित्ती स्थिर परी फिरत आहे, फिरता फिरता बोध देत आहे. आत्मस्थित परी भ्रमंतीत आहे, जगता कारणे सूर्य फिरत आहे. साधू रूपे देव अवतीर्ण होई, चुकल्या माकल्या योग्य दिशा देई. मनाची जागृती ज्याचे ठाई आहे, त्याशी साधू भेटे दिशा देत आहे. तर साधू संत विश्व आणि वाटणारे विश्वाचे व्यापारी किंवा विश्व आणि असून तुमचे आमचे घर विचारत विचारत अगदी अनायसे आयतेपणी आपल्या घरी आले आहेत. तर साधू संत विश्व आणि वाटणारे विश्वाचे व्यापारी म्हणजेच विश्व आणि तुमचे आमचे घर विचारत विचारत अगदी अनायसे आयतेपणी आपल्या घरी आले आहेत. मात्र आपल्या घरी आलेले साधू संत ओळखण्यासाठी आपणाला सावध असावे लागेल. मागच्या दोन संवादात किंवा चिंतनात साधूचे चालणे, वागणे, बोलणे, ऐकणे याबाबत अनेक अनेक लक्षणे खुणा सांगितल्या आहेत. त्या खुणांपैकी एखादी तरी खूण आपल्या खुणगाठी राहिली पाहिजे, अगदी पक्केपणे आपल्या लक्षात राहिली पाहिजे. तर साधू संत ओळखण्यात आपली चूक झाली, साधू संत आपल्याला ते आपल्या घरी झाली. जर साधू संत ओळखण्यात आपली चूक झाली, साधू संत आपल्याला ते आपल्या घरी अनायसे आयतेपणी अनामिक अतिथीसारखे आले असतानाही ओळखता आले नाही, तर हा पाहुणा की ज्याची अंतरंग ओळख पटून वास्तवात आपण त्याचे स्वागत केले पाहिजे, हस्ते वाईटपणे आपण त्याची विचारणा केली पाहिजे, तो अगदी बिन बोलत आपल्यापासून मौनात दूर अंतरावर निघून जाईल आणि आपली अवस्था दैव देते पण कर्म नेते अशी हताश असहाय्य होईल. म्हणून आलेला साधू ओळखता आला नाही तर आपल्यापासून साधू दूर जातो आणि दैव देते पण कर्म नेते अशी आपली हताश असहाय्य स्थिती होते. आपल्या दारी आलेल्या स्वयंदेवाला, साधूला तो अनायसे आलेला असतानाही आपण न शकल्याने तो आपणापासून दूर निघून जाईल. अमृत योगाला अचवल्यासारखी, पारखे झाल्यासारखी आपली स्थिती होईल. म्हणून सुजन हो, या चिंतनाद्वारे आपणाला प्रेमाचा आग्रह आहे की आपण चित्तामध्ये सावध असा, जागृत असा. आपण फार लक्षपूर्वक तन्मयतेने हे सारे ऐकले पाहिजे, ध्यानात घेतले पाहिजे, धारण केले पाहिजे. साधू ओळखणे, पाहणे हे अतिशय कठीण काम जरूर आहे. त्यासाठी तर साधुत्वाच्या खुणा लक्षणे सांगितल्या आहेत. अत्यंत सावधानतेने यांचे जो ग्रहण करील तोच लक्षपूर्वकतेने अलक्ष्याला पाहू शकेल. अलक्ष्याला पाहणे ही नीट समजून घ्यावी अशी महत्वपूर्ण अवस्था आहे. वास्तवात साधू संत आणि तुम्ही आम्ही वास्तवात साधू संत आणि तुम्ही आम्ही त्या दर्शनी सकृत दर्शनी फरक असा काहीच नाही. मात्र साधू असतो अद्वैत अखंड धारणेत किंवा साधनेत मग्न, तर दुसरा असतो द्वैतात मी तूपणात संसारात दंग. एक असतो भेदाभेदाच्या पलीकडे, दुसरा असतो भेदाभेद अमंगळच्या रणधुमाळीत संग्रामात गुंतलेला. साधू ओळखणे म्हणजे ज्याचा सहजासहजी भेद वेध घेता येत नाही असे लक्ष म्हणजे टार्गेट घेण्यासारखे आहे. साधूचा वेध घेण्यासाठी, त्याला किंवा त्याच्या साधुत्वाला ओळखण्यासाठी, पकडण्यासाठी आपणालाही साधुत्वच अंगी बाणवावे लागेल. तेव्हाच लक्ष देऊन ध्यानपूर्वकतेने अलक्ष्याला लक्षिता येईल. साधू ओळखता येतो, त्याला पाहता येतो. एकदा का असा साधू पाहता आला, ओळखता आला की अगदी शतप्रतिशत देवच परमेश्वरच आपणाला पाहता किंवा ओळखता येईल. तर असा हा साधू किंवा स्वयंदेव त्याने आपणासाठी देव परमेश्वर आणला आहे. काय आहे हा देव, कसे आहे याचे स्वरूप? हा देव म्हणजे आहे अद्वैत अभेद यांचा बोध, उपदेश किंवा साधन. या साधनेद्वारे विश्व चैतन्याचे आपणाला दर्शन होऊ शकते. आणि प्रत्येक मी जाणतो की मी देह नसून केवळ चैतन्य प्रकाशच आहे. साधू आपणाला आग्रहाने सांगत आहे की हा द्वैत परमेश्वर तुम्ही तुमच्या चित्तात अंतःकरणात ग्रहण करा किंवा त्याची धारणा करा, पूजा बांधा, श्रद्धापूर्वक त्याची प्रार्थना करा. कुणाला वाटेल की असे सांगण्याची साधूला गरजच काय? साधूला हे सांगून काही स्वार्थ साधायचा आहे काय? नाही, तसे अजिबात नाही. साधू तर स्वतः देवच आहे, तो स्वयंदेव आहे. तो तुम्हा आम्हाला साथ देत आहे, आवाहन करीत आहे की तुम्ही आम्ही सर्वच जण अगदी सर्वस्वाने साधू देव बनूया. आपण सर्वच स्वयंदेव बनूया. अद्वैत अखंड पूर्णत्वाच्या साधनेत, तेजाच्या उपासनेत दंग मग्न होऊया. साधू स्वतः अगदी खुशहाल आहे, त्याचे काही बिघडलेले बिनसलेले नाही. द्वैतात भेदाभेदात संघर्षात राहिल्यामुळे आपले स्वास्थ्य शारीरिक व मानसिक ही बिघडले आहे. ते ताळ्यावर जाग्यावर आणण्यासाठी तर साधू आपणाडे देव घेऊन अद्वैत बोध उपासना घेऊन आला आहे. त्याला स्वार्थ साधायचा नसून त्याला आपल्या हिताची काळजी असल्यानेच तो आपल्या दारी आला आहे. साधूकडे जर आपण दुर्लक्ष केले तर त्याचे काहीच बिघडणार नाही, कारण तो नेहमीच अद्वैतात अखंडाच्या उपासनेत दंग मग्न आहे. तो परमशांत आहे, अखंड आहे. त्याचे बिघडण्याची कधीही काही शक्यता नाही. आपलेच आपण द्वैतात असल्यामुळे बिघडले आहे. आपण सतत संग्रामात, युद्धात, भेदाभेदात, तुलनेत, स्पर्धेत, हिंसेत, संस्कृतीच्या जोखडात अडकलो आहोत. त्यातून बाहेर काढण्यासाठी आलेला प्रत्यक्ष देवाला आलेल्या प्रत्यक्ष देवाला साधूला आपण दुर्लक्षिले तर त्याचे हित नसून आपलेच अकल्याण होणार आहे. आपल्या कल्याणासाठी तरी निदान आपण साधूला ओळखू शकलो पाहिजे. साधू दिगंबर आहे, त्याच्याजवळ एक आत्मधन सोडल्यास काही नाही. व्यावहारिक अर्थाने साधू दरिद्री नारायण आहे, मात्र तत्वार्थाने आध्यात्मिक अर्थाने तो नवकोट नारायण आहे. तर असा हा दिगंबर साधू देत आहे, तुम्हाला हितोपदेश आत्मधन वाटत फिरत आहे. असे फिरत फिरत घर घेत घेत तो आज आपल्याही दारी आला आहे. वास्तवात आत्मधनाने अतिश्रीमंत असलेल्या साधूला त्याची जागा स्थान सोडायची गरजच नाही. तसे पाहता तो नेहमी त्याचे स्वतःच्या जागेवर म्हणजे आत्मस्थानीत असतो. तो नेहमी अंतरंगात आत्मस्थितच असतो. त्याची बुद्धी नेहमीसाठी स्थितप्रज्ञ असते. मग तो फिरतो का? तुमच्या आमच्या दारी का येतो? आत्मस्थित असूनही भ्रमंतीत का असतो? त्याचे उत्तर साधे आहे. सूर्य स्वतःची जागा न सोडताही फिरताना उदयास्त रूपाने फिरत असलेला वाटतोच ना. का होते असे? आपणा सर्वांना प्रकाश देण्यासाठीच असे होत असते. अगदी साधूही नेमकेपणाने हेच करीत असतो. तो आत्मस्थित असूनही आपणाला केवळ चार हिताच्या गोष्टी सांगण्यासाठीच तो भ्रमंतीत आहे. त्याचे फिरणे आपणाला आत्मस्थित करण्यासाठीच केवळ असते. ज्याला वास्तवात अजिबात फिरण्याची गरज नाही असा हा साधू भरकटलेल्या द्वैतात संघर्षात अडकलेल्या तुम्हा आम्हाला जाग्यावर आणण्यासाठी स्वतः फिरत असतो. आत्मस्थित सूर्य सर्वांना प्रकाशित करण्यासाठी आणि आत्मस्थित साधू सर्वांना ज्ञानप्रकाश पुरवण्यासाठी भ्रमंतीत असतात. निदान ते फिरत असल्याचा भास तरी होतो. साधू रूपाने देवच या पृथ्वीवर अवतीर्ण होत असतो. चुकल्या माकल्यांना, भरकटलेल्यांना योग्य वाट, दिशा, प्रवासाची दिशा दाखवीत असतात ते साधुरूपी स्वयंदेव. मात्र असे साधू त्यांनाच भेटतात की ज्यांच्याजवळ मानवी मनाची थोडीफार तरी जागृती आहे, ज्यांना सत्याबाबत तळमळ, आस्था, कळवळा, जिव्हाळा आहे. अशी तळमळ असलेल्यांना साधुरूपी देव भेटतो, त्यांच्या जीवनाला योग्य दिशा देतो. त्यांची जीवन नौका द्वैत सागरात अत्यंत दिमाखाने मार्गक्रमण करू शकते. आता भेटूया पुढील चिंतनात, संवादात. मनाच्या जागृतीविषयी पुढच्या साप्ताहिक भेटीत बोध घेऊया. अस्तु.